मित्रांनो, या जान्हवीचं बिग बॉसमध्ये नेमकं काय चाललंय काय? म्हणजे हिच्या मागं कुणाचा एवढा मोठा हात आहे की दरवेळेस जान्हवीला सपोर्ट केला जातोय बिग बॉसकडनं? म्हणजे विकेंडच्या वारमध्ये सुद्धा तिला 2 आठवड्यात काही बोललं गेलेलं नाही. दुसऱ्या आठवड्यात तिला फक्त सांगितलं की शब्दांना आवर घाल, तेवढंच बोललं गेलं. पण तिसऱ्या आठवड्यामध्ये विकेंडच्या वारमध्ये जान्हवीला काहीच बोलले गेलेलं नाही. फक्त तिला कॉपी पेस्ट म्हणलं गेलं आहे. पण तेवढ्यानी काय भागणार नाहीये आणि तेवढ्यानी प्रेक्षकांना आनंद मिळणार नाहीये. हे चाललंय काय? म्हणजे आजच्या भागात जर बघायला गेलं तर जान्हवीने ज्या विचार मांडून तिने असले फालतू शब्द वापरल्यात, खेळामध्ये तिचं हालचाल, अंगावर जाणं, म्हणजे काय चाललंय काय? हां, प्रत्येक गोष्टीवर मित्रांनो बोलूया आजच्या. त्याआधी नमस्कार, मी राजू नार्वे आणि आपण पाहत आहात मराठी भोंगा. तर मित्रांनो, आजचा एपिसोड जिथं कालचा एपिसोड, आजचा एपिसोड जिथं काल संपला तिथून आज चालू झाला, म्हणजे सत्याचा पंचनामा. सत्याच्या पंचनामा मित्रांनो वादविवाद चालूच होते, चर्चा चालू होती की काल घनश्याम आणि आपला हा गेला होता काल, घनश्याम आणि आर्या हे दोघे जाऊन आले आणि दोघांनी टीमनी दोघांच्या टीमला प्रतिस्पर्धांना इग्नोर केलं, असहमती दाखवली. त्यामुळे आज त्यांच्यात थोडंसं बोलणं झालं की पण त्या बोलण्याला काय अर्थ राहिलेला नाही आहे. आणि आज सगळ्यात पहिला आतमध्ये गेला तो आपला पॅडी. पॅडीसाठी आज टाळ्या, कारण की ज्या पॅडी गेले काही 2 आठवड्यापासून खेळतो आहे, ज्यापासून त्याला रितेश देशमुख साहेबांनी सांगितलं होतं की बाबा तू अदृश्य माणूस आहे, तू एक दर्शक आहेस, त्यामुळे त्यानंतर त्यांनी ती उडी मारली ना, खूप लांबपर्यंत उडी मारली. मला वाटतं हा माणूस टॉप 7 पर्यंत जाऊ शकतो, तिकीट टू फिनाले बी असू शकतो. भारी खेळतोय, मस्त खेळतोय डीपी आणि पॅडी. तर मग आज डीपी आज जातो, डीपी आज जाऊन बसतो. डीपीला बिग बॉस एक विधान देतात. 22वा दिवस असतो, आज सकाळच्या 8 वाजता त्याची चर्चा चालू असते. डीपी भाऊ त्याआधी डीपी भाऊ म्हणत असतात की बाबा आपण यांच्यासोबत युती केली पाहिजे, आपला फायदा होईल आज जाऊन, नाहीतर आपण 0 बीबी करन्सी मिळेल आणि आपल्याला या आठवड्याचं बीबी हाफमधनं घ्यायला प्रॉब्लेम होईल. पण पॅडी त्याला विरोध करतो, अभि पण विरोध करतो, काय हरकत नाही, होऊन दे, काय व्हायचंय ते होऊन दे, काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. त्यानंतर आपला पॅडी आज जातो. पॅडी आत गेल्यानंतर त्याला पॅडीला एक विधान दिलं जातं.
पॅडीला विधान दिलं जातं की बिग बॉस म्हणतात, आपला कोणताही वैयक्तिक खेळ नाही, आपला खेळ केवळ अंकिता, वैभव, धनंजय यांच्या सूचनावर अवलंबून आहे. तर पॅडी, इतरांना वाटलं की पॅडी खोटं बोललं, पण पॅडी डायरेक्ट म्हणतो बाबा हे खरंय खरंय. त्या क्षणाला मग समोरची टीम असते ते याला विरोध करते, हे खोटं आहे, पॅडीचं वैयक्तिक मत आहे, पॅडी आमच्यासोबत येऊन भांडतो वगैरे करतो, त्यामुळे पॅडीला आम्ही समर्थन देणार नाही, पॅडी जो बोलतो ते खोटं बोलतोय, म्हणून निक्की ती लाल बजर दाबते आणि पॅडीला असहमती दाखवते. त्यानंतर तो पॅडी बाहेर येतो, पॅडीला लय बोललं जातं, लय टोमणे मारले जातात. जान्हवी आणि हिच्यामध्ये वाद होतात व आपल्या पॅडीमध्ये. जान्हवी त्याला म्हणते तू काय खेळतो, फळं बिळं खात असतो. पण जान्हवी, पॅडी डेंजर माणूस आहे. पॅडी तिला म्हणतो बाई ठीक आहे मी फळं खातो ना, इथून पुढं तू आणून देत जा. ती मध्ये मी भीकमध्ये दे तुला फळं, भीकमध्ये भीक नको म्हणतो पॅडी, मला फळं पाहिजे, फळं फळं आणून दे फळं. पॅडी भाऊ आपला काही सुट्टी देत नाही. जान्हवीची ज्या प्रकारे तिने आज ठासली आहे ना भाई, हो हा पॅडी करू शकतो की मोनानंतर बाकीचे कोण मला अजून दिसलेलं नाही पॅडीशिवाय. तिच्या वैभव बोलला होता आधी, पण पॅडीने जी या प्रकारे तिला अवलंबून अजून घेणार आहे ती काय काय बोलली पॅडीला ते नंतरच्या ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यावर पण बोलणार आहे मी. आणि त्याला तिची लेवल दाखवायची आपल्याला. असो डीपीने खुणवलेलं असतं आधीच अंकिता निक्कीला, बाबा निक्की पॅडीला मध्ये आपल्याला पैसे पाहिजेत, तिचे सगळे टीममध्ये आता कसं सुचलं, आता कसं सुचलं, आधी सुचलं नाही तुम्हाला हे, आधी आम्ही आमची टीम माणसं केली तर त्याला तुम्ही विरोध दर्शवता, आता कशाला, आता कशाला, आता कशाला. म्हणून निक्की सुद्धा म्हणती पॅडीला हे करून टाकते. धनंजय म्हणजे धनंजय तिथं बोलायला तो शब्द बोलायला नाही पाहिजे की आपण कमकुवत दिसतो तिथं धनंजयला कळून येत नाही. धनंजय चांगल्या अर्थाने बोलायला गेला पण समोरची टीम कशी नाचलेल्या कांद्यासारखी, कांदा पडला पण रिस्पेक्ट देतो पण समोरच्या टीमला मी रिस्पेक्ट देणार नाही असं. त्यानंतर हे कोणती आपली जान्हवी, जान्हवी जाती, हा हा जान्हवी, जान्हवी जाते आतमध्ये बी टीमची, त्यांच्याशी सहमत आहे की नाही असं विचारतो. वरून अरबाज आणि निक्कीचं पण वाद झालेले आहेत खूप. अरबाज निक्कीला वादावाद विवाद झाले, भांडते बिंडते, निघ इथून हे कर ते कर. अरबाज आणि निक्कीमध्ये पण वाद पेटलेले आहेत, विनाकारण वाद पेटलेला होता त्यांचा आधीचा, नंतरचा आपण एक्सेप्ट करू शकतो पण या वेळेचा वाद त्यांचा विनाकारण पेटलेला आहे. त्यानंतर जान्हवी आपली आत जाते, जान्हवी जाऊन बसते तिथं, बिग बॉस तिला एक विधान देतात, जान्हवी जान्हवी आपण निक्कीची सावली आहात का, असा तो प्रश्न होता. जान्हवी तिला म्हणते हे खोटं आहे. परत घरात गोंधळ चालू होतो, परत डिबेट चालू होतं, बोलणं बिलणं चालू होतं, बाबा हे असं आम्हाला पटलेलं नाही आहे. अभिजित निक्की जोरदार वाद चालू असतो त्यांचा. अभिजित जाऊन तिथं म्हणतो नाही, जान्हवी ही निक्कीची सावलीच आहे. हे बिग बॉसच्या विकेंडच्या वारमध्ये सुद्धा झालेलं आहे. विकेंडच्या वारमध्ये हे बोललं गेलं आहे की आपली ही जान्हवी ही निक्कीची कॉपी पेस्ट आहे. रितेश देशमुख साहेबांनी सुद्धा बोललेलं आहे. त्यामुळे मी याही तिच्या विधानाशी सहमत नाही, मी असहमत आहे. त्यामुळे जान्हवी जी बोलते ती खोटं बोलतीये. आम्ही हे रेड बजर दाबून तिचा डिस्ट्रॉय करून टाकतो तिला, तिथं जान्हवीशी बोलत नाही. मग जान्हवी बाहेर येते, परत जान्हवीचा आणि पॅडीचा वाद पेटतात. जान्हवी वाटेल ते बोलते, वाटेल त्या थराला जाते, फेंगळे पाय घेऊन. आता बोललं नाही पाहिजे पण असे काय बोलते, तिच्या घरचे सुद्धा व्हिडिओ बघून तिला लाज वाटत असतील घरच्यांना, काय माणसं आहे ती, की हिला बोलायची पद्धत नाही, अक्कल नाही असो. मग दोन्ही टीममध्ये 0-0 पैसे घेऊन बाहेर येतात, कोणाला 1 रुपया भेटत नाही आहे. मग टीम बीमधून अभिजित आत जातो. अभिजित आत जातो. अभिजितला सांगतात की पिकनिक पॉईंटवर तुम्ही बसता, जसं पिकनिक पॉईंटवर बसता हे विधान, पिकनिक पॉईंटवर तो आपण बसता, बसल्यानंतर जे पिकनिकला फळं आली की आपण तिथून उठून जाता, हे विधान सत्य की असत्य? हा टॅग तुम्हाला दिलेला आहे, हे विधान सत्य की असत्य? मग ते म्हणतो हे विधान हे विषय करामध्ये हा हे खरं आहे, हे खरं आहे बिग बॉस. मग काय समोरच्या टीमचा तेल पापड होतो, हे नाही खरं बोलले, आता आपण काय बोलावं? बी टीमवाली म्हणते नाही, बी टीमवाली म्हणतात हे असमर्थ आहे, याच्यात काही विधानच नाही आहे, हे खोटं बोलतोय, कारण की आम्ही बऱ्याच वेळा पाहिलेलं हे तिथंच बसलेला असतो, ह्याला हा टॅग उगाच दिलेला जात आहे, त्यामुळे ह्या टीमशी याचा काही संबंध नाही, त्यामुळे आम्ही तिथंच बसणार आहे, हा तिथंच बसतो. असो असहमत ते दाबतात, ते पण सुद्धा लाल बटन दाबतात आणि ते रिजेक्ट करतं, कारण की याला पिकनिकचा टॅग नसतो, हा तिथंच बसतो असतो, हा पिकनिकमध्येच बसलेला असतो, हा पिकनिकमधून उठून जाण्याचा प्रयत्न करत नाही. असो. त्यानंतर इरिना आत जाते. इरिना बी टीमकडनं ए टीमकडनं आत जाते. इरिनाला एक प्रश्न विचारला जातो, घरात घडणाऱ्या गोष्टींवर आपल्याला मत मांडायचं नाही म्हणून आपण चर्चा सोडून इतर ठिकाणी जाऊन बसता, हे खरं की खोटं? ती इरिना म्हणती खोटं. इरिनाला एवढं मराठी कसं काय कळलं मला तेच गणित कळलं नाही, एवढ्या ते वाक्य बोलली. हिला मराठी येते का मराठी न आलेलं नाटक करते? असो. पुन्हा वाद, कारण प्रत्येक डिबेटला वाद झालेला आहे, प्रत्येक विधानानंतर वाद झाला, ती खरं म्हणतात. त्यानंतर बी टीमवाले म्हणतात, चर्चा होते, इरिना सतत चर्चा करत असते, ती माझ्याशी चर्चा करत असते, ह्याच्याशी चर्चा करत असते, ती अशी उठून जात नाही, ती ती बऱ्याच ठिकाणी इतर ठिकाणी जाऊन बसते वगैरे असं मग ती म्हणते. बी टीमवाले म्हणतात ती इतर ठिकाणी बसते कारण त्यांच्यात ती बसत नाही. आम्ही इतर वेळा बऱ्याच वेळा पाहिले. म्हणून अंकिता त्यांना हे करते की बाबा इरिना ती साईडलाच जाऊन बसते. हे विधान ती जरी म्हणले हे खोटं आहे, पण आम्ही हे मानतो की हे यस, आम्ही तिच्या वाक्याशी सहमत नाही. अंकिता ते रेड बटन दाबते आणि विषय संपवते. इरिना बाहेर येते. इरिनाचा एक वेगळाच आहे. इरिना जरा पडलेली डोक्यावर, तिने बरंच काय काय केलेलं आहे आज असं. त्यानंतर अंकिता धनंजय यांच्यामध्ये जरा उडाउडी होते, म्हणजे गप्पा गोष्टी होतात, मस्करी मस्करीमध्ये होते होते. आपला विश्वास आहे, तू मला ओळखलं वगैरे असं आहे ते खरं आहे बिग बॉस. त्यानंतर आपली अंकिता आत जाते बी टीमकडनं. अंकिताला म्हणते की धनंजय यांच्या व्यतिरिक्त आपल्याशी उर्वरित टीमचा बी टीमचा व्यक्ती विश्वास ठेवत नाही, हे खरं आहे की खोटे? ती म्हणती खरं आहे बिग बॉस, धनंजय सोडला तर आपल्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. मग ए टीमवाली त्याला मध्ये खोटं बोलली, ही स्वतः त्यांच्यासोबत सोबत बसलेली असते, विश्वास विश्वास कसं बसत नाही, सदानकदा ही त्यांच्याशीच बसलेली असते, वैभव पॅडी यांच्याशी बोलत असते, ही खोटं बोलती, ही त्यांच्याशी बसलेली आहे, त्या सगळ्यांवर तिचा विश्वास आहे आणि हिचा बी त्यांच्यावर विश्वास आहे, त्यामुळे मी असमर्थ आहे. आणि ते बोलून निक्कीची team A team red buzzer दाबते. मग अंकिता बाहेर येते, धनंजय त्याची खेचाखेची करतो, बाबा ही आपली, ही आपल्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद वगैरे वगैरे, सगळ्या टीमवर आता तुझ्यावर विश्वास आहे असो. त्यानंतर घरातली विलन आत जाते, म्हणजेच ए टीमकडनं निक्की आत जाते. निक्कीला एक विधान दिलं जातं. निक्कीला बिग बॉस म्हणतात आपल्याकडनं चूक झाल्यावर आपण मनापासून माफी मागत नाही. तर हे म्हणते कोण, निक्की म्हणते हे खोटं आहे. पण बी टीमवाले म्हणतात की बाबा आता यांना हरवायचंच आहे, तर हिला पण आता हे कॉन्ट्रडिक्ट करायचं उत्तर असो. मग त्यांच्यात पुन्हा चर्चा वाद चालू होते, वाद वाद विवाद होते, हे आम्हाला पटलेलं नाही, ही माफी मागत नाही, ही दरवेळेस चुका करते, दरवेळेस वर्षात त्यांना काही बोलते, हिला काही बोलते, हिला काही बोलते, प्रत्येक सदस्याचे त्याचे वाद झाले. ती माफी मागते पण ती मनापासून माफी मागत नाही. मग वैभव जाऊन तिथं जातो, लाल बटन दाबतो, रेड बटन दाबतो, मग बाहेर होते. म्हणजे बाहेर आल्यानंतर निक्की ज्या प्रकारे वागली आहे ना, क्लास, म्हणजे काय बोलावं हिला, तिला हार सत्य पचवता येत नाही. हार मनापासून तिला, म्हणजे तिला कोणीतरी कोल्लं, तिला कोणी मनापासून कोल्लं, तिचं काय झाले काय माहीत, तिच्या आईला असली पेटलंय, असलं पेटलंय, त्या असल्या पेटण्यामध्ये वैभवचं तिचं असलं वाजलंय ना बाई. इतर पुढं मी माफी मागणार नाही, ज्या ज्या वैभवसोबत मी काम करणार अजिबात नाही, ही जी माझी ड्युटी चेंज करा म्हणून ते अरबाज सांगते. अरबाज तिला म्हणतो ड्युटी चेंज होऊ शकत नाही, तुला काम करावं लागेल. नाही मला माहीत नाही, मला काम नाही. अरबाज आणि तिचं पेट, अरबाज म्हणतो चल नाही इथं नाही. अरबाज आणि तिचं एक वेगळी स्टोरी, तिचं विनाकारण भांडणं चालू होतं, तिथं तो हसते. मग वैभव म्हणतो तू माझ्याकडे माफी मागते किचन वाट्यापाशी, तू बोलतो तू माफी मागते की, पण टीमचं मत नाही ना, मी टीमकडनं खेळलो असं ठीक आहे. मग ठीक आहे, ती म्हणते ते असं ठीक आहे म्हणलं, तो हसून का आली? अरबाज म्हणतो तिला, तू हसून का आली, असं वाद विवाद का करतेस तू बाई असं. नंतर लय पेटतं लय पेटतं वाद विवाद. नंतर जान्हवी पण निक्कीला बोलते, हे निक्कीला बोल, निक्की वैभव निक्कीला बोलतो. मग लय चिडते ती, बेकार चिडलेली दाखवली आज. आजची टास्कमध्ये मजा आली पण बाई. त्यानंतर बी टीममधनं अंकिताच्या ध्यानात होतं, नंतर बी टीमची इकडे चर्चा चालू असते की बाबा अभिजित तिला का समजवत बसलाय, समजवतो का, झालं झालं विधान ठीक आहे, तू समजू नको ना, म्हणजे आम्ही निगेटिव्ह दिसेल ना, त्यामुळे तू समजवतोय का, ठीक आहे. मग तिथून विषय हे केलं जातं. बरंच लिहिलेलं आहे आज बाई. मग इकडनं बी टीममधून वर्षा आत जाते, वर्षा उसगावकर आत जातात, त्यांना एक विधान दिलं जातं, घरातील सदस्यामते आपण निक्की यांच्याबरोबर वाद घालणं सोडून दिल्या, निक्की यांनी आपल्यासोबत वाद घालून सोडून दिल्यापासून आपला खेळ दिसत नाही, ह्या विधानाशी आपण सहमत आहात की असहमत आहात? तर ती म्हणती, वर्षाताई म्हणतात की मी असहमत आहे, सॉरी सहमत आहे म्हणून विधान आहे, मी चुकीचं बोलला, माफी, सहमत आहे. मग बाकी आधी निक्की म्हणती बरोबर आहे, हिने बरोबर उत्तर दिलं, पण टीम जान्हवी काहीतरी मागणं बोलली, असं कसं सहमत आहे, नाही सहमत नाही, ते रेड बटन दाबणार चाललेले असते, ग्रीन बटन दाबायला, पण टीममध्ये चर्चा वादविवाद चालू होतात, हे असं काय फालतूगिरी चालू आहे, हे जान्हवी पटलं नाही मला, अरबाज तिचा वाद, हे वाद, वैभवला पण बोलली, वैभव पण तिला बोलतो, अरे असं काय फालतूगिरी चालू आहे, कसं काय टीम नाही. मग बी टीम मला माहीत आहे, माझं वैयक्तिक मत आहे ना, मी वैयक्तिक बोलते ना यार, पण हा टीमचा निर्णय आहे, त्याच्या टीममध्ये चर्चा होते. अरे पण काय वरनं बिग बॉसचा कॉल येतो, बिग बॉस बहुमताने मत नाही, टीमचं मत आहे म्हणून ठीक आहे. मग वैभव पुढं होतो, वैभव पुढे येतो आणि तो रेड बटन दाबतो, नंतर लय वाद झालेले दाखवले त्यांचे, किरकिर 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 पिरपिर किरकिर किरकिर, त्या आईला मजा आली. पण आज वैभव निक्कीमध्ये जोरदार वाद झाले आहेत. इथून पुढे वैभव डायरेक्ट होतं, इथून पुढे हिच्या कोणत्याही गोष्टीमध्ये मी पडणार नाही, हिला फेवर देणार नाही वगैरे. जान्हवी पण म्हणते मी पण नाही देणार. यायचं हिच्या जेव्हा विकेंडच्या वारमध्ये हिचा पबरा बाहेर आलता तेव्हा हिचं तोंड हागल्यागत झालतं, कारण हिचं एक्सपोज झाली होती त्यावेळेस, मला माझी मैत्री सोडायची नाही, मला माझी मैत्री, मला एकटी, आईची कटकट म्हटलं अवघड, शिवाय आता तोंडात पण नाही आवरू शकतो असं. त्यानंतर जान्हवी जान्हवीले असे आगाऊपणा का करते? जान्हवी पॅडीच्या पर्सनल कामावरून आयुष्यावर ॲक्ट करत म्हणजे मला हे पटलेलं नाही. जान्हवी तिच्या ओव्हर ॲक्टिंगबद्दल वय वय अगोदर सांगितलं ना, पर्सनल गोष्टीवर जायचं नाही. वर्षा उसगावकर यांना डिवोर्स असल्यानंतर जान्हवीला, वर्षा उसगावकर डिवोर्स असल्यानंतर जान्हवीची विकेंडच्या वरमध्ये ही घेतली होती, पट्ट्या घेतली होती, जे बोलली ती शब्दांबद्दल. आणि आज तिने परत ते केलं. काय बोलली तिला मित्रांनो, माफ करा, म्हणजे काय काय फालतूगिरी लावलेली आहे. काही बोलायचं काही चालायचं. त्या पॅडी कांबळेला ती बोलली, बाहेर बी तू ओव्हर ॲक्टिंग करत आलाय आयुष्यभर, तिथं ओव्हर ॲक्टिंग जमली नाही म्हणून आज या घरात ओव्हर ॲक्टिंग करायला आलाय. काय हिची लेवल, काय पात्रता काय? 15-16 वर्षाचा असल्यापासून पॅडी या क्षेत्रात आहे, त्याच्या आधीपासून असेल कदाचित नाटकं वगैरे करत असेल. काय तिची म्हणजे ही पात्रता काय आहे सांगा ना मित्रांनो तुम्ही. पॅडी कांबळेच्या कामावरनं बोलायची हिची लेवल आहे का? खूप मोठा माणूस आहे. वर्षा उसगावकरांच्या तारुण्यात देखील त्यांनी काम केलेलं आहे त्यांच्यासोबत. त्याचा एक पिक्चर आहे, मला पिक्चरचं नाव आठवतोय मी दररोज, त्यात भरत जाधव, पॅडी कांबळे आणि वर्षा उसगावकर एका हॉटेलमधला सीन आहे, त्यात मिलिंद शिंदे सुद्धा आहे. खूप जुना चित्रपट आहे मित्रांनो. त्यावेळेस ही कुठंच नसेल ही. खूप मोठा माणूस आहे पॅडी कांबळे. पॅडी कांबळेचा आजचा विषय बघू नका. पॅडी कांबळेने मुन्नाभाई SSC नावाच्या चित्रपटामध्ये हिरो म्हणून कामं केलेली आहेत. बऱ्याच सिद्धार्थ जाधवला या इंडस्ट्रीत आणणारा माणूस आहे तो. हे सिद्धार्थ जाधव यांनी काही वर्षांपूर्वी सांगितलेलं आहे. सिद्धार्थ जाधवचे कष्ट आहेत, पण सिद्धार्थ जाधवने एका तो सिद्धार्थ जाधव घाबरून पळून चालला होता, बाबा मी नाही करायचं मला. तेव्हा पॅडी कांबळ्यांनी समजूत घातली होती त्या माणसाची, असं करू नको, नाटक सोडून जाऊ नको. तेव्हा तो स्टेज डेअरिंग करायला तिथं गेला होता. हे सिद्धार्थ जाधवचं काय एका इंटरव्ह्यूमध्ये स्टेटमेंट आहे. पॅडी कांबळे सिद्धार्थ जाधवसारख्या माणसाला जर तो उमेद देऊ शकतो तर पॅडी कांबळे काय माणूस आहे राव तो. 50-55 वय आहे त्याचं आज त्या माणसाचं. बापाच्या वयाचा माणूस आहे. त्या जान्हवीला कळलं पाहिजे आपण असं बोललं नाही पाहिजे. काय बोलावं काय नाही. आज हास्य जत्रामधला हिरो होता एकेकाळी, काय झाले वादविवाद त्यांच्यामुळे तो बाहेर आला. प्रत्येकाचं आपलं मत असतं. पण पॅडी कांबळे तिथं जाऊन आतमध्ये फक्त एवढंच बोलला, बोलून ते काय बोलायचंय ते. वर्षाताईंसोबत बोलला. ही जे आज बोलती नाही तिला बाहेर भोगावं लागणार आहे, कारण आपण एकाच इंडस्ट्रीमध्ये काम करतो. ही कधी माझ्यासमोर आली, हिच्यात तेवढी फक्त पॉवर पाहिजे, मला पॅडी कांबळेसोबत काम करायचं नाही म्हणून. तो समोरची एक व्यक्ती अंकिताला म्हणते असं नाही येणार, ती एवढी पुढं जाणार नाही, पण मी करू शकतो म्हणलं. पण पॅडी तसं करणार नाही, का पॅडीच्यात पॉवर आहे ती. काही आपलं तोंडाला वाटेल ते बोलायचं, शिव्या काढायची, लायकी काढायची. हिची लायकी काय आहे?
मग आर्या तिथं जाते. आर्याला मानलं पाहिजे, आर्यासाठी सॅल्यूट. मग तिला तर वाद घालायचेच होते, कारण बरेच दिवस झाले तिची वाद घातलेली नाही. आर्या जान्हवीला जाऊन बोलते, तू पॅडीच्या का करिअरबद्दल कशाला केली, करिअरवरनं चल फोट, चल निघ, चल निघ, चल निघ, ही भाषा तिची, चल निघ, फोट फोट. वैभव तिकडनं चल निघ, चल निघ. अरे काय नाही, कोण तू, काय लायकी तुझ्या आर्याला बोलते. आर्याची लायकी, पॅडी कांबळेची लायकी तुझ्या 10 पटीने खूप आहे. पॅडीची तर आहेच खूप मोठी सगळ्यांपेक्षा. वर्षा उसगावकर, आपला अभिजित सावंत नंतर व पॅडी कांबळे खूप मोठ्या लेवलचा माणूस आहे. बाकीच्यांचं मी कुणाला सांगू शकत नाही, पण ही तीन माणसं आहे ना पहिल्या पट्टीतली, खूप मोठी आहेत. तुझं तर अवघडच आहे जान्हवी, सुधर. पॅडी तिथे येतो, जान्हवीला सांगतो माझ्याबद्दल चालले ना, मी तिथं जाणार. जान्हवीला घेऊन जातो, आर्याला घेऊन जातो. जान्हवीला म्हणतो ओरड. तिने चालू करते, कारण ते जान्हवी म्हणजे मला डॉली बिंद्रा का वाटायला लागली काय माहीत. दुसरी डॉली बिंद्रा पण अशीच बोंबलत होती हिंदी बिग बॉसमध्ये, नुसता काल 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 कालवा चालायचा डॉली बिंद्राचा. ती नंतर एक दिवस ईडी झाली होती, जिला ती शिव्या घालत होती ना, जिला काय नाव, श्वेता तिवारी, श्वेता तिवारीच्या नावाने एवढ्या ती शिव्या गाळी करायची, पण श्वेता तिवारी तिच्यासाठी पुढं धावून आली होती त्यावेळेस. हे जर डॉली बिंद्रा होईल मला वाटते कधी कधी. डॉली बिंद्रा पण असं मी मेंटल झाली होती नंतर नंतर त्याच सीझनमध्ये. आता त्या सीझन किती मला माहिती आहे, खली वगैरे होते, खली होता त्या सीझनमध्ये, अजून होते बरेच जण आयटम, आता नाव नाही माहिती एवढं असो. मग ए टीममधून नंतर ए टीममधून वैभव आत जातो. वैभवला बोललं की आपण आपल्या टीममध्ये सगळ्यात जास्त कमकुवत आहात. तर वैभव म्हणतो हे खोटं आहे, मी या मताशी सहमत नाही. बी टीमवाले म्हणतात त्याचं ते सांगतात की बाबा आमच्या टीममध्ये एक मागच्या वेळेस बिग बॉसने यांना टाकला होता, तो काय खेळला सगळ्या दुनियेने बघितलं, रितेश देशमुखनी साहेबांनी बघितलंय, यांनी गद्दारी केली, खेळला नाही, ताकद दाखवली नाही. पण ए टीमवाले म्हणत होते की बाबा हे आमच्याकडनं तर स्ट्रॉंगमध्ये खेळत होता. ते म्हणत तुमच्याकडे स्ट्रॉंगमध्ये खेळत होते, आमच्याकडनं आमच्या ज्यावेळेस आला तेव्हा खेळला नाही ना, गद्दारी केली ते साल्यानी, गद्दार आहे तो, गद्दारांना गद्दारच म्हणायला लागतं. म्हणून ते बी टीमला सहमत दाखवत नाही, कोलतात त्याला. मग बाहेर येतो, आतपासून दाखवतो यांना काय असतं वगैरे वगैरे, बी टीममधून दाखवतो. आता आपण चर्चा नाही, नियुक्त करणार नाही असो. त्यानंतर धनंजय जातो बी टीममधनं आतमध्ये. धनंजयला एक लाईन दिली जाते. काय लाईन आहे?
धनंजय यांना विधान दिलं जातं की आपण आर्या यांचा तिरस्कार करत आहात. तर उत्तर येत धनंजय म्हणतोय हा सहमत आहे मी या गोष्टीशी. पण बी टीमवाले याला मानत नाही, हे खोटं बोलतोय म्हणतोय धनंजय, हा खोटं बोलतोय, डीपी बाबा खोटं बोलतोय, कारण आर्याला समजूत घालतो, हा चांगल्या प्रकारे समजूत घालतो, आर्याला खायला पियालाच्याबद्दल ते बोलतो, प्रत्येक गोष्टी आर्याला शिकवतो, तिरस्कार करत नाही, आर्यावर खूप चांगल्या भावाच्या नात्याने तो प्रेम करतो, त्यामुळे हे खोटे विधान. मग ते रेड बजर दाबतात, संपला विषय तिथं त्यांचा. मग शेवटी आपला एक माणूस जातो आतमध्ये, ए टीममधून आपला सूरज भाऊ जातो. आता सूरज म्हटलं काय येणार, सूरजला असंच वाक्य येणार होतं. सूरजला आज जाणार बिग बॉस विचारतात ए टीममधनं, सूरज आपल्याला बिग बॉसचा कोणताच खेळ कळत नाही, आपण या गोष्टीशी सहमत आहात का? मग सूरज त्याच्या भाषेत बोलतो, म्हणजे ग्रामीण टोनमध्ये बोलतो, हा नाही कळत, म्हणजे हे खरं आहे. त्यावेळेस अंकिता आणि त्यांची मग ती चर्चा करतात की बाबा बी टीमवाले नाही, सूरज बोलतोय ते खोटे आहे, आम्ही सूरजसोबत जाणार नाही, सूरज बोलतोय ते खोटे, कारण की आम्ही त्याचा खेळ आत्तापर्यंत बघितला, ठीक आहे, त्याला काही गोष्टी कळत नाही, पण एकदा त्याला समजून सांगितलं की तो चांगल्या प्रकारे खेळतो. कारण की आधीचे 2-3 टास्क तुम्ही बघितले की फ्रेंच फ्राईजचा टास्क झाला असेल, तो ज्या प्रकारे त्या टीमला नडला होता बी टीमवाला, तो खूप चांगल्या प्रकारे कॅप्टन्सी टास्कमध्ये नडला होता आणि त्याला खेळ सगळ्या प्रकारे कळतो. आणि अंकिता जाऊन ते रेड बटन दाबते आणि खेळाला उद्ध्वस्त करून टाकते. एकाही सदस्याला एक रुपयाही मिळत नाही, कारण सगळे सदस्य झिरोवरच आउट होतात, <clears throat> झिरोवरच आउट होतात. आणि बिग बॉस सांगतात की बाबा नाही, नाही पाहिजे आम्हाला. बिग बॉस सांगतात की बाबा एकाही सदस्याला आम्ही पैसे नाही, एकही सदस्य जिंकलेला नाही आहे. त्यामुळे बिग बॉस म्हणतात सत्याचा पंचनामा इथं खऱ्या अर्थाने झालेला आहे. खरे खोटे चेहरे सगळ्यांचे समोर आले आले. पण बिग बॉस मी तुम्हाला एक इच्छितो, सांगू इच्छितो, खरे खोटे चेहरे बिग बॉस या 3 आठवडे सगळ्यांना कळलेले आहेत की खरं कोण आहे खोटं कोण आहे. त्यामुळे आत्ता सत्याचा पंचनामा जो तुम्ही दिला होता तो फालतू टास्क होता, पण त्यांचे डिबेट जे वगैरे होते ती बघायला मजा आली, आम्ही मान्य करतो. पण असे फालतू टास्क देऊ नका जेणेकरून कोणालाच काही फायदा होणार नाही, की असे फिजिकली टास्क द्या जेणेकरून समोरासमोर लढता येईल, खेळता येईल. तुम्ही दिलेला टास्क खरंच फालतू होता, अर्थ नव्हता, कोण जिंकणार नव्हते यात, कारण की वेळ वाया गेला, तुमचा गेला. कारण आमचं बघण्याचं काय, आम्ही आमचा वाटत होतं की आम्हाला एखादी टीम जिंकावं. वर्षा आज उजगावकर असं आत असताना आम्हाला वाटतं की बाबा वर्षा ते विनर होतील आजच्या निक्कीचं ते वागणूक बघून, पण झालेलं नाही आहे. त्यामुळे बिग बॉस म्हणतात आता या तुम्हाला आता गंभीर गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे, ते उद्याच्या भागात तुम्हाला कळेल. घरखरा पंचनामा तर उद्या होणार आहे. असो, अशा प्रकारे आहे. त्यानंतर प्रत्येक टीमचं आपापसात बोलणं चालतं की आपण जे प्रकारे केलं आहे, काय झालं, चुकीचं आहे सगळं, मिळून मिसळून करायला पाहिजे होतं सगळं. हे यांच्या टीममध्ये, हे यांच्या टीममध्ये, बी टीममध्ये मध्ये पॅडी वगैरे म्हणतो, असं काय प्रॉब्लेम नाही आहे. पॅडी भाई खतरनाक चाललाय, पॅडी पॅडी जिंदाबाद. गंभीर परिणामाला भोगावे लागणार आहेत आता सगळ्यांनाच. चर्चा चालू होती, चर्चेला काय अर्थ नव्हता दोन्ही टीमच्या. असो, मग बी टीमची चर्चा चालू असते की पुढच्या वेळेस आम्ही इंगा दाखवणारे वैभव आज ज्या प्रकारे मला बोललाय, बिग बॉसला विनंती करतो, बिग बॉस सारख्यामध्ये करतो म्हणतो तो, बिग बॉस पुढच्या वेळेस वैभवला आमच्या टीममध्ये पाठवा, कारण की यांचं आधीच बोलणं झालेलं असतं की आम्ही वैभव आमच्या टीममध्ये आला की त्याला साईडलाच बसवणार, खेळणारच नाही. म्हणजे त्यांच्या मागच्या वेळेस गद्दारी केली ती सगळ्यांसमोर आली, त्यांना माहीत होती गद्दारी केली, पण ते एस्टॅब्लिश झालं नव्हतं की मग ना पुराव्यानिशी ते समोर आलं नव्हतं, त्यामुळे आज आलेलं आहे समोर, त्यामुळे ती होऊन जातं असं. त्यानंतर ए टीम वादविवाद परत पेटला आहे तिथं. ए टीममध्ये ठिणगी टाकलेली, कारण की ए टीममध्ये वाद पेटलेला आहे. ए टीममध्ये आता अवघड आहे पुढं सर्वाईव्ह करणं, कारण की निक्कीचं फाटलेलं आहे सगळ्यांसोबत, अरबाज वैभव जान्हवीसोबत फक्त दाखवत नाही. जान्हवीबद्दल तिच्या मनात राग आहे, फक्त ती एक दिवस व्यक्त करणार की ज्या प्रकारे जान्हवीने ज्याबद्दल बोललेलं आहे. Hi Akshay, hello, how are you, कसा आहेस मित्रा? आणि धन्यवाद, तू जास्त या 1 वाजता तू आज माझा व्हिडिओ बघतो त्याबद्दल मनापासून तुझे आभार. असो, पुढं आपण जाऊया. पेटला मग आता उद्याच्या भागात आपल्याला कळेलच काय होणार आहे. आणि आजच्या भागात जे दाखवलं गेलं गुटरगुंग पक्षी इरिना आणि वैभवचं जे तिथं एपिसोड संपतो. नाईटला दोघांची हातातली मिठी एकमेकांच्या हातात हात टाकतात. बिग बॉस सांगतात की आता उद्याच्या भागात आपण भेटूया, मस्त चालू द्या. आता वैभवचं इरिनाचं फेकलं असं भविष्यात जाऊन इरिना होते त्याला 2-4 चित्रपट देईल, कारण की आधीच्या एपिसोडमध्ये ती बोलली होती माझे बरेच बॉलिवूडचे मित्र वगैरे या इंडस्ट्रीमध्ये आहे आणि हिला स्वतःला कामं नाही आहे, ती चेअर गर्ल म्हणून काम करते. चांगली गोष्ट, चेअर गर्ल म्हणजे चांगलं असतं, असं वाईट नाही आहे. पण ज्या <laughs> प्रकारे तिला आमिष दाखवले वैभवला, वैभव तिच्या मागं, ते आपला एक मराठी सिरियल होती कुठली, काय नाव ना नाव तुमच्यासाठी काय पण मध्ये एक आपल्या सयाजी नाही नागेश भोसले यांचा एक डायलॉग आहे, माझी बायको पोरगी बघितलं, माझी बायको माझी बायको माझी बायको, तसं त्या इरिनाचं ह्याचं वैभव चालेल, माझी इरिना माझी इरिना माझी इरिना, त्याच्या आईचं इरिना आणि वैभ्याचे काय विषय काय माहीत. असं अशा प्रकारे त्या दोघांवर एपिसोड संपतो आणि आजचा खेळ संपला, आजचा एपिसोड संपला. धन्यवाद मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितलात, आम्हाला सपोर्ट केलात आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा उभारी येते. असाच व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा. अजून आपल्याला फॉलोअर्स नाही, व्ह्युअर्स नाही, त्यामुळे मी कोणाच्या कमेंट वाचू शकत नाही, कारण कमेंट अजून आल्याच नाही. असो, पुढच्या वेळेस आपण नक्कीच फॉलोअर्स गेन करू. मी नवा आहे रिव्ह्यू देण्यात, माझ्याकडनं काही चुका बऱ्याच होत असतील, समजून घ्या.
शिकून शिकून माणूस शिकेल. भविष्यात मी चांगला रिव्हर्स देऊ शकतो, रिव्ह्यू देऊ शकतो. हे शॉर्ट टॉक आहे. आज जरा मोठा झाला व्हिडिओ, कारण की आजचा 1.5 तासाचा एपिसोड होता. त्यांच्या मनाने ते एपिसोड करतात, आधा 40 मिनिटाचा, 45 मिनिटाचा, 1 तासाचा, सव्वा तासाचा आणि 1.5 तासाचा. ह्या पट्टीमध्ये एपिसोड चाललेले आहेत. आणि असं धन्यवाद मराठी भोंगा बघितल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.